रेड अलर्ट, महाराष्ट्राला धोक्याचा इशारा. राज्यात मान्सूनपूर्व पावसाने धुमाकूळ घातला आहे. गेल्या काही दिवसांपासून पडणाऱ्या या पावसाने अनेक जिल्ह्यांना झोडपून काढले आहे. आजही हवामान खात्याने पावसाचा इशारा दिला आहे. समुद्रात कमी दाबाचे क्षेत्र तयार झाल्यामुळे आज पावसाचा जोर वाढणार आहे. हवामान खात्याने आज रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्यांना मुसळधार पावसाचा रेड अलर्ट दिला आहे. तर कोकण आणि घाटमाथ्यावर वादळी वाऱ्यासह तुफान पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. आज कोकणमधील रायगड, रत्नागिरी जिल्ह्यात मुसळधार पावसाची शक्यता असल्याने रेड अलर्ट जारी करण्यात आला आहे. तर पालघर, ठाणे, मुंबई, सिंधुदुर्ग जिल्ह्यांसह पुणे, सातारा, कोल्हापूर जिल्ह्यांच्या घाटमाथ्यावर वादळी वाऱ्यासह तुफान पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच नाशिक, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यांमध्ये आज जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. या सर्व जिल्ह्यांना हवामान खात्याने ऑरेंज अलर्ट दिला आहे. तर उर्वरित राज्यात वादळी पावसाची शक्यता असल्याने सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. हवामान खात्याने आज सिंधुदुर्ग, रत्नागिरी, पुणे, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यांना रेड अलर्ट दिला आहे. तर चोवीस आणि पंचवीस मे रोजी जिल्ह्यात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. जिल्ह्यातील काही भागात मेघगर्जनेसह आणि वादळी वाऱ्यासह पाऊस आणि ताशी साठ ते सत्तर किमी प्रति तास वेगाने वारे वाहण्याची शक्यता आहे. नागरिकांनी आणि शेतकऱ्यांनी काळजी घेण्याचे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले आहे.